जो प्रेमाचा संवाद आहे त्याच्यामध्ये शब्द जर कसे असतील तर ते माऊली ज्ञानोबारायांची ओवी कल्लोळ अमृताच्या अमृतासारखे त्याच्यामध्ये शब्द आहेत. याचा पलीकडे जाऊन सांगू, अहो महाभारताचं दृष्टांत आहे, महाभारताचा सिद्धांत असा आहे, जेव्हा पांडवांवर कौरवांनी अत्याचार केला, अत्याचार केल्यानंतर कौरवांनी एवढा अत्याचार केला, दूध कपट दूध कपट खेळलं, ते कपट खेळल्यानंतर सुद्धा युधिष्ठिर मात्र शांतच होता. त्याच्यानंतर बारा बारा तेरा वर्षी एक अज्ञातवास असा वनवास त्यांना घडला, तरी सुद्धा युधिष्ठिर शांत होता. पण भीमाला एवढा संताप आला, भीम म्हणाला, दादा अरे तू शांत का राहतो, यांना तर आत्ता यांना आते काम कर टाकत. असं कोण बोलला? भीम. आता भीम बोलल्यानंतर युधिष्ठिर सांगतोय, भीमा ऐक, हे भीमा ऐक, माणसानं क्रोध आवरला पाहिजे, माणसानं समोरच्याशी प्रेमानं बोललं पाहिजे, मग प्रेम मग काटा काढू. काय बोललो मी? माणसानं प्रेमात काटा काढला पाहिजे. हे ज्याला जमलं तो कीर्तनकार झाला. नाही हो, आणले कनी पैसा ते अजिबात नको, कीर्तन पॅकेट अजिबात नको. पण कसं राहसाय, गाडीले दखणं पडत, गाडीले नाही तुला खिसाल दखणं पडत. म्हणजे प्रेमानं ज्याला काटा काढणं जमलं तो कीर्तनकार झाला. आणि ज्याला प्रेमाचे शब्दच जमले नाही, ज्याला प्रेमाचे शब्दच जमले नाही तो दुर्जन झाला. आणि त्याची मती त्याला किंमत गावात सुद्धा नसते. शेवटचा सिद्धांत सांगतो, माणसानं कसं बोललं पाहिजे, प्रेमानं बोलल्यानं फायदा काय होतात. आणि माझ्या प्रवचन रूपी सेवेला पूर्णविराम देतो. ऐका, ज्याप्रमाणे माऊली ज्ञानोबाराय सांगतात की साचा आणि मवाड मितले आणि रसाळ शब्द जैसे शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, माणसाचे शब्द अमृतासारखे असले पाहिजे. तुम्ही म्हणणार असे अमृतासारखे शब्द आहेत कोणाचे? आहेत ना महाराज, गीतेमध्ये त्याचा उल्लेख आहे, अर्जुनाचा आणि कृष्ण भगवंताचा संवाद आहे. आता प्रेम तुम्ही केलंय का नाही केलंय ते मला माहित नाही, पण मी प्रेम केलंय म्हणून तुम्हाला सांगतोय. पण माझा पूर्ण मुद्दा बोलल्याशिवाय तुम्हाला त्याचा अर्थ कळणार. अर्ध सपुर जर लई घ्या घर तर तुम्ही मला जुनी चप्पल काही मारशाल, पण पूर्ण ऐकल्याशिवाय कोणी उठायचं नाही. ऐका, गीतेमध्ये असा उल्लेख आहे, मला प्रेम झालंय. कोणाला प्रेम झालंय का इथं? बाबा तुमले त्या काढले हा बर, प्रेम झालं ते मला. आता ऐका प्रेमाच्या अवदशा. प्रेमामध्ये माणसाला काही सुचत नाही. प्रेमाचे लक्षण सांगतो मी तुम्हाला. प्रेमामध्ये माणसाला काही सुचत नाही. समोरचा त्याला जरी सांगित सांगायला लागला, का रे भाऊ चल ना चहा घेऊ, ते म्हटलं हा चल ना चहा घेऊ, चहा घेऊ चहा, चल चहा घ्यायला. हे प्रेमाचं लक्षण. याचा पलीकडं अजून प्रेमाचं लक्षण असं आहे, प्रेमात माणूस जेवण करता करता सगळे उठून जातात, तो एकच घास भाजीमा चिवडस, चिवटा चिवटा धोतर भाजीमा अन्न जास. तो म्हणत अजून कसं नरम होईन रान. प्रेमाचं लक्षण दुसरं. आता तिसरं लक्षण तुम्हाला प्रेमाचं सांगतो, ऐका. प्रेमाचं लक्षण चालू आहे बरं, मी प्रेम केलंय म्हणून सांगतोय तुम्हाला, मी प्रेम केलंय म्हणून सांगतोय.
हा ऐका, आता मी प्रेम केलंय म्हणून सांगतोय. आता चौथं प्रेमाचं लक्षण ऐका. प्रेमामध्ये माणसाला काहीच सुचत नाही. समोरचा व्यक्ती काय बोलतोय तेही कळत नाही, आपण काय करतोय तेही कळत नाही. तो त्याचा त्याचा मस्तीमध्ये असतो, दंग असतो. पण हे प्रेम अर्जुनानं देवावर केलंय, अर्जुनानं देवावर केलंय, त्याचा पुरावा देईल मी तुम्हाला. आणि देवावर प्रेम करत असताना अर्जुनाचा आणि देवाचा संवाद संवाद चालू आहे. तो संवाद माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात. तो संवाद चालूच असताना अर्जुन देवाला म्हणतो, हे देवा, मी प्रेमात पडलो रे. प्रेमात पडल्यानंतर मला काहीच सुचत नाही आणि मला काहीच लागत नाही, मला एकच आवडतो तुझं. एवढं प्रेमाने अर्जुन बोलतोय आणि देव एवढं प्रेमाने ऐकतोय. त्याचा उल्लेख माऊली ज्ञानोबाराय सुंदर प्रकारे दहाव्या अध्यायामध्ये करतात. माऊली ज्ञानोबाराय सांगतात त्याचा उल्लेख, तव तुझेची नामा मा आवडे, वरी भेटी होय आणि जवळीक जोडे, पाटी गोटी सांगसी सुरवाडे आनंदाचे नी, आनंदाचे नी, पाटी गोटी सांगसी सुरवाडे, सुरवाडे पाटी गोटी सांगसी आनंदाचे नी, तव तुझेची नाम आम्हा आवडे, आनंदाची वरी भेटी होये, आनंदाची वरी भेटी होये, आनंदाचे नी आणि जवळीक जोडे, आनंदाचे नी, तव तुझेची नाम आम्हा आवडे. ए देवा, अरे मला एवढं प्रेम झालंय, एवढं प्रेम झालंय की मला तुझं एवढं नाम आवडतं, एवढं नाम आवडतं की त्या नामामध्ये मला दुसरं काहीच नको. एवढा संवाद प्रेमाचा, सुखाचा, एवढा गोड संवाद चालू आहे अर्जुनाचा. आणि अर्जुन ज्या वेळेस बोलतोय देवाशी तेव्हा देव सुद्धा भारावले गेले की किती गोड बोलतोय. यालाच माऊली ज्ञानोबाराय सांगतात की माणसानं असं बोललं पाहिजे, साच आणि मवाड, मितले आणि रसाड, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.